नमस्कार. क्रांतीवीर दत्ताजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय प्रकाशनगर सोनी या विद्यालयामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रिया कशी चालते या संदर्भात विद्यार्थ्यांची मुलाखत या ठिकाणी घेतली जाते. कुमारी विद्या शेलार इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. तिला आम्ही पहिला प्रश्न विचारतो की विद्यालयामध्ये आपले जे सर्व शिक्षक आहेत त्यांचं अध्यापन तुला कसं वाटतं?
खरंच सगळं शिक्षक सगळे शिक्षक आम्हाला अगदी अगदी प्रेमाने शिकवतात. सर्व विषय आम्हाला अगदी उलगडून शिकवतात. एखादी संकल्पना समजली नाही तर ती पुन्हा समजवतात आणि अगदी सोप्या भाषेत समजवतात. गणिताचे सगळे नियम जाधव सर व्यवस्थित शिकवतात. आरबी सर विज्ञानाच्या कन्सेप्टच्या समजवण्यासाठी आम्हाला विविध क्षेत्रभेट, नाहीतर मग प्रयोगशाळेत प्रयोग घेतात, अटल टिंकरिंग लॅबमध्ये प्रयोग घेतात. त्यानंतर सर्व शिक्षक भाषाविषयी भाषा विषयांसाठी निबंध, कहाणी हे सर्व आम्हाला उलगडून शिकवतात. एखाद्या कथेसारखं ते ध्यानात राहण्यासाठी शिकवतात. यामुळे आमचा सर्वांगीण विकास होतो.
आणि सर्व संकल्पना मग चांगल्या प्रकारे समजतात
सर्व संकल्पना समज समजतात आणि जर एखादी संकल्पना समजली नाही तर आम्ही शिक्षकांशी बोलून त्या सो सोडवतो.
म्हणजे शंका निरसन पण परत केलं जातं.
हां.
ठीक आहे. तुमचे जे पेपर घेतले जातात वर्षभरामध्ये, ते पेपर चेकिंग केलं जातं, तुम्हाला गुण दिले जातात, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, अगदी पूर्ण काटेकोरपणे आमचे शिक्षक गुणदान करतात. कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ देत नाहीत, म्हणजे निरपेक्षपणे गुणदान करतात. जिथे गुण द्यायचे तिथंच देतात, फक्त असं नको तिथं गुण देत नाहीत.
म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचं मूल्यमापन होतंय असं तुमचं मत आहे.
हां. हां.
ठीक आहे. आपल्या विद्यालयामध्ये वेगवेगळे जे उपक्रम राबवले जातात, मग वक्तृत्व असेल, चित्रकला असेल, क्षेत्रभेट असेल, आपण जे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, सहलीचं आयोजन केलं जातं, अ, याबाबत तुमचं मत काय आणि याचा काय फायदा होतो का तुम्हाला?
हो, अगदी नक्कीच. फक्त हे सर्व कार्यक्रम वगैरे प्रकल्प जे आहेत ते फक्त मनोरंजनासाठी नाही आहेत. आमचा सर्वांगीण विकास, कलागुण विकास, सांस्कृतिक विकास होतो. सर्व म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना विकास वाव देण्यासाठी ह्या सर्व संधी आम्हाला उपलब्ध करून दिल्यात. त्यामुळे आम्ही विद्यालयाच्या खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद. आता अजून एक पुढचा प्रश्न असा आहे की विद्यालयानं ज्या अ, भौतिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यामध्ये स्वच्छ पाणी आहे, स्वच्छतागृह आहे, अ, प्रशस्त आणि हवेशीर अशा वर्गखोल्या आहेत, डिजिटल क्लासरूम आहेत, अ, गेल्या वर्षीपासून आपण विद्यार्थ्यांसाठी वाहतुकीची सोय केलेली आहे, अ, याबाबत तुमचं मत काय?
खरंच आमची शाळा खूप स्वच्छ आहे आणि विविध उपक्रम म्हणजे मुख्य मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यासारख्या उपक्रमांमुळे शाळेला आमच्या सौंदर्य प्राप्त झाले आहे. शाळेत झाडे आहेत, मैदान आहे, मोठं मैदान आहे, मुलांना खेळण्यासाठी वाव आहे. त्यानंतर स्वच्छतागृह अगदी स्वच्छ आहेत. वर्गामध्ये लाईट आहे, फॅन आहे, त्यामुळं मुलांना अगदी वातानुकूलित वर्गांमध्ये शिकायला मिळतं.
अ, डिजिटल अ, वर्ग जे आपले सुरू आहे त्याबद्दल काय वाटतं?
हां, डिजिटल वर्गांमुळे अगदी सर्व कन्सेप्ट आहेत त्या चित्रांच्या स्वरूपात बघायला मिळतात. सर्व व्यवस्थित स समजतं त्यातून.
धन्यवाद. क अतिशय चांगला अभिप्राय इयत्ता दहावीमधील कुमारी विद्या शेलारनं दिलेला आहे आणि विद्यालयातील अध्यापन आणि अध्ययन प्रक्रियेबद्दल तिचं अतिशय सुंदर असं मत आहे. अ, त्याबद्दल तुझे धन्यवाद.